और आज हम लोग ने ये 24 किलोमीटर 2024 के मतलब welcome करने के लिए रन किया है.
दारू सोडा आणि रनिंगला सुरुवात करा.
म्हणून तुमच्यातला सर्व आळस दूर करा आणि तुम्ही नाही का एकदाचं रनिंगला लागा. रनिंगला लागलं म्हणजे हळूहळू आपोआप तुमच्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील, सुरळीत मार्गावर येतील आणि आपलं आयुष्य सांभाळा.
युवा पिढी सगळी जास्त नशाधीन होत चालली आहे, तर त्याकरता हा जो रन केलेला आहे जनजागृतीसाठी केलेला आहे.
सर, नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला रात्रीला जवळजवळ 25 ते 30 किलोमीटर धावून आपण या ठिकाणी एक तरुणांना संदेश दिलेला आहे. दारू नाही, रनिंग करा, धावा. काय सांगाल?
आजकालची तरुण पिढी बहुतेक वेळा पाहिला आपण तर मोबाईलमध्ये व्यस्त आहे, व्यसनांच्या आहारी गेलेली आहे. आजकाल लहान मुलंही मैदानावरचे गेम विसरून गेलेले आहे, त्याच्यामुळे आरोग्यही हरवलेलं आहे. त्याच्यामुळे आमचं असं म्हणणं आहे की सर्व लोकांनी आपल्या आरोग्याकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि तुम्ही आयुष्यात हळूहळू जरी रनिंग केली, रनिंगचे बेनिफिट खूप आहे. आपल्या शरीरात सकाळ सकाळी रनिंग केली तर कॉर्टिसॉलसारखे चांगले हार्मोन सिक्रेट होतात, ज्याच्यामुळे दिवसभरात आपल्याला ताजेतवानं वाटतं, दिवसभरात उत्साह वाटतो आणि आपल्याला काहीतरी आपण आयुष्यात करावं याची जिद्द आपल्यात निर्माण होते. आणि जिद्द निर्माण व्हायकरता आपल्याला सकाळी नाही का सर्व आपले बॅरियर तोडावे लागतात. आपल्याला सकाळी लवकर उठून तुम्ही एकदाच रनिंगला जा. पहिल्या तुम्हाला असं वाटतं की आपण रनिंग करू नये, आपण जाऊ नये, झोपून राहावं, पण जेव्हा तुम्ही या गोष्टी ओव्हरकम कराल, जेव्हा ह्या गोष्टींवर तुम्ही आघाडी घ्याल, तेव्हाच तुम्ही आयुष्यात काहीतरी करू शकाल. म्हणून तुमच्यातला सर्व आळस दूर करा आणि तुम्ही नाही का एकदाच रनिंगला लागा. रनिंगला लागलं म्हणजे हळूहळू आपोआप तुमच्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील, सुरळीत मार्गावर येतील आणि आपलं आयुष्य सांभाळा. आणि आपल्या सर्वांना नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं, आरोग्यदायी जावं अशी माझी ईश्वरचरणी प्रार्थना.
सर्वांना हॅपी न्यू इयर. 2024च्या सर्वांना सुखाचे जावो, समृद्धीचे जावो. आणि माझं एकच म्हणणं आहे, दारू सोडा आणि रनिंगला सुरुवात करा.
वर्षाच्या शेवटी, 2023च्या शेवटी आम्ही आज रन केलेला आहे 24 किलोमीटर. 24 किलोमीटर याच्याकरता केला आहे की 2024चं स्वागत आम्ही चांगलं करतो आहे. आमचे भुसावळचे फर्स्ट रनर डॉक्टर तुषार पाटील, संजय भदाने, मुकेश चौधरी आणि संतोष घाडगे. तर हा रन जो आहे की आता युवा पिढी जी आहे ती जास्त यांचा कल दारूकडे जास्त प्रमाण वाढलेलं आहे. म्हणजे युवा पिढी सगळी जास्त नशाधीन होत चालली आहे. तर त्याकरता हा जो रन केलेला आहे जनजागृतीसाठी केलेला आहे की प्रत्येकाने सकाळी अर्धा पाऊण तास तरी वॉक किंवा रन केलाच पाहिजे. त्याच्याने आपले आरोग्य चांगले राहील आणि सगळ्यांना त्याचा फायदा होईल. तर आम्ही त्याच्यासाठी संकल्प केला आहे की आम्ही 2024चं स्वागत आम्ही 24 किलोमीटर रन करून केलेलं आहे.
2024च्या बद्दल शुभेच्छा. आणि आमचे मार्गदर्शक डॉक्टर तुषार पाटील आणि त्यांची टीम भुसावळमध्ये रन करून एक आदर्श निर्माण करत आहे व नवीन पिढीसाठी एक संदेश देत आहे. त्यांची अशी इच्छा आहे की येणारी नवीन पिढी सुदृढ आणि समृद्धी, आरोग्यदायी राहो व भारताचा विकास हो.
आप सभी को सर्वप्रथम 2024 की हार्दिक शुभकामनाएं. और आज हम लोग ने ये 24 किलोमीटर 2024 के मतलब welcome करने के लिए रन किया है. और मेरा आप सभी से एक ही अनुरोध है कि ज़्यादा से ज़्यादा अपने स्वास्थ्य पर आप ज़्यादा ध्यान दें. आज की जो नई पीढ़ियां हैं जो व्यसन की तरफ ज़्यादा डाइवर्ट हो रही है, तो वो सब छोड़ के रन करें. हमारे आज भुसावल के first runner Shri doctor Tushar Patil sir, हमारे हाफ आयरन मैन श्री फिरके सर और हमारे बाकी के जो संजय बदाने सर है, हमारे ग्रुप के जो सारे मेंबर्स लोग हैं, उनसे सभी की तरफ से मैं आपसे हाथ जोड़ के विनती करता हूँ, कृपया अपने स्वास्थ्य की तरफ ध्यान दें और आपका आने वाला साल सुखमय हो, आरोग्यमय हो और समृद्धिमय हो. धन्यवाद.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
आई फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. हो झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती.
होर पुढे तू सोड निराशा.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव. गगन कहे विजयी भव.
तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी लई भन्नाट हाय.
मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया फलक पे, मुझे खाक से उठा के यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना, तेरे जैसा यार कहाँ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.